तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. Three sixty five day challenge, आज दिवस आहे आठवा. तर आता वाजले साडे अकरा बारा. तर आपल्याला आता लोखंडाला एक पिकअप भेटला आहे. आपल्याला ते दिंडोशी I T पार्कला सोडायचं आहे. तर आता तिकडे आपण सोडायला जाऊ. मग तिकडनं दुसरा पिकअप उचलू. आज छोटे छोटे पिकअप ड्रॉप उचलायचे. त्यांनाच काय एवढा धंदा चांगला नसणार. लक्ष्मीपूजन आहे तर बहुतेक जणांना सुट्टीचा असणार. दिवाळीच्या सुट्ट्या चांगल्या दोन तीन दिवस असतात. उद्या पण चांगला दिवस नसणार. उद्या पण तर दिवाळीचा सण असा आहे की तो चार पाच दिवस चांगली दिवाळी बनवतातच, त्याच्यामुळे साहजिक आहे धंदा एवढा खास नसणार. तर बघूया, चला आता हा पिकअप उचलून आपण ड्रॉप करूया ओबरायला. मग तुम्ही पुढे बघत राहा. आणि तुम्हाला सर्वांना जय शिवराय, माऊली श्री स्वामी समर्थ. बघत राहा. तर आता आपण ओबरायला ड्रॉप केलं आहे. ओबरायला ड्रॉप केलं, आपल्याला चांगला फेअर भेटला आहे. त्याचं सात आठ किलोमीटर होतं कांदिवलीवरून लोखंडवाल्यातून. आणि त्यांचा लहान एक मुलगा होता आणि एक त्याचे वडील होते. ओबेरॉय मॉलमध्ये तो लहान मुलाला खेळायला घेऊन आला होता गेम झोनमध्ये. दिवाळीसाठी त्याला खेळायचं होतं. ठीक आहे, आता इकडनं बघूया कुठचा पिकअप आपल्याला भेटतोय, ड्रॉप भेटतोय, तो उचलूया. आज आपल्याकडे फक्त जास्त टाईम नाही, फक्त चार ते पाच तासासाठी गाडी चालवणार आहे. कारण लक्ष्मीपूजन आहे, गाडीची पूजा पण करायची आहे. परत आपल्याला माझ्या आदूसोबत जाऊन दिवाळी सण साजरा करायचा आहे, घरातल्यांसोबत जाऊन दिवाळी सण साजरा करायचा आहे. तर व्हिडिओ बघत राहा. तर आपण ओबरायला ड्रॉप केला होता. ओबरावरून मला एक पिकअप आलं होतं मलाड स्टेशनचं. मलाड स्टेशनला आलो, मीरा रोडला जायचं होतं. तर ॲपमध्ये आता इश्यू असा येतो आहे की कॉल डिफॉल्ट दाखवतो, म्हणजे आपण क्लायंटला जर फोन लावतोय तर कॉल लागत नाही आहे, मेसेज पण पडत नाही. आणि क्लायंट पण काय काय असे घनचक्कर असतात ना की ते लोक आपल्याला कॉल लावून बघत नाही की बाबा पोचलाय की नाही, पिकअप पॉईंटवर आला आहे, त्यांनी पण कॉल नाही लावला. आणि ती त्यांनी क्लायंटने आपली ड्रॉप कॅन्सल केली, पिकअप ड्रॉप कॅन्सल केला. आता हा माझा एवढा तीन चार किलोमीटर आपला वेस्टेज गेला. तर आता बघू मलाड स्टेशनला आता मिलिटरी रोडला आहे, तर तिकडनं आता कुठची काय पिकअप ड्रॉप भेटते का बघा. आणि भावांनो, व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल ना तर अर्धवट पाच मिनिट, दोन मिनटं, एक मिनटं व्हिडिओ बघत नका जाऊ. व्हिडिओमध्ये काही ना काहीतरी पुढे इंटरेस्टिंग असतंच, माझ्या काही ना काहीतरी इंटरेस्टिंग असणार. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघत राहा, लास्टपर्यंत. आणि व्हिडिओला लाईक करत जावा, बघत राहा. आता दुसरा पिकअप ड्रॉप काय येत आहे, आता काय घडलं आहे, कॅन्सल झालं पूर्ण लोकेशन पॉईंटवर पोचून पण पुढे बघत राहा फक्त तुम्ही. तर आपल्याला मलाड स्टेशनजवळून वैष्णवी मंदिरच्या इकडनं एक महाराष्ट्रीयन फॅमिली पिकअप केलं त्यांना. आणि त्यांना आता दिंडोशीला सी एन जी पंपच्या मागे त्यांना ड्रॉप केलं इथे मंदिरजवळ. चांगले फेअर भेटले आपल्याला. दुसरा पिकअप होता आपला. चला आता इकडनं टर्न मारू आणि दुसरी पुढची पिकअप, तिसरी पिकअप पकडूया. बघत राहा. तर माझ्या युट्यूब फॅमिली विषय सांगायचा असा आहे की आता आपल्याकडे ॲपसाठी आणि व्हिडिओ शूटसाठी एकच मोबाईल आहे. त्याच्यामुळे काही कारणामुळे कधी कधी क्लायंट दिसले जाणार नाही, कारण त्यावेळी मला अचानकमध्ये ॲप उचलला जाय आणि लोकेशन मॅपवर चालू ठेवायला लागतो. आणि जर नियर बाय वगैरे डिस्टन्स असेल तर मग ते शूट करता येत नाही, मग क्लायंटचा कॉल येत असतो. त्यामुळे काही काही कारणामुळे काही लोकांना वाटत असेल अरे याने नक्की क्लायंट बसवले की नाही, की हा असाच फक्त व्हिडिओ शूट करतोय, एवढं करतोय तेवढं करतोय, असं काही नाही आहे. तर लवकरच एक सरप्राईज आहे गोरेगाव वेस्टला जायला. तिकडनं आपण एक पिकअप उचलतोय आणि तो आठ किलोमीटरच्या डिस्टन्सवर आपल्याला ड्रॉप करायचा आहे. आज फक्त छोटे छोटेच पिकअप ड्रॉप मारायचे आहेत, कमाई आहे त्याच्यामध्ये चांगली, कारण गर्दी पण नाही कुठे लोकल एरियामध्ये. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, जर तुम्ही पण काही ओला उबेर बुक करत असेल आणि तुमचा लोकेशन जर हायवे पासून चार ते पाच किलोमीटर आतमध्ये असेल तर प्लीज तुम्ही ड्रायव्हरला कॉल करत जावा, कॅब ड्रायव्हरला कॉल करत जावा की नक्की तो येतोय की नाही. कधी कधी इश्यू पण असतो, त्याच्यामुळे मध्ये तुमचे कॅन्सल होतात. जसं का आता समजा तुम्ही काही लोक भरपूर हायवे पासून सात ते आठ किलोमीटर आतमध्ये आणि त्यांना माहिती आहे त्यांचा लोकल डिस्टन्स एरिया खराब आहे, तर त्या लोकांनी क्लायंट ड्रायव्हरला फोन करत जा. तर व्हिडिओ बघत राहा आता तुम्ही. आता चल बाय. <laughs> क्लायंटला सोडलाय, त्यांनी माझा व्हिडिओ पण सबस्क्राईब केला. तर आता आपण जाऊया इकडनं फोडून पिकअप उचलूया. आपण हे घेतलं होतं ओबरायच्या समोरून रोडवरून, तर तिकडनं आता त्यांना सोडलं आहे शिप्स, अंधेरी शिप्स. तर ते चालले होते त्यांच्या सिस्टर की बहिणीकडे जाते होते जेवायला. तर आता आपण इकडनं चौथा पिकअप उचलूया आणि तो बघू कुठे भेटतो आणि कुठे ड्रॉप होत आहे, बघत राहा. तर आपण शिपजवळ ड्रॉप तर केले, पण आता विचार असा चालू आहे की आपण जेवून घेऊया, कारण मला लागली आहे भूक आणि तब्येत पण थोडी खराब आहे. तर आपण मी आज खाणार आहे, आपण नाही मी आज मी चपाती आणली आहे आणि साखर आणली आहे, तर दही आणि चपाती खाणार आहे, कारण पोटामध्ये जळजळ पण होत आहे मला, ॲसिडिटी वगैरे, अल्सरचा प्रॉब्लेम खूप झाला आहे. तर जेवून घेतो मी, मग पुढे ब्लॉग बघत राहा. तर मंडळी या जेवायला आपल्या छोट्याशा ए सी रेस्टॉरंटमध्ये, ऑरा ए सी रेस्टॉरंट. तर आज आहे दही आणि चपाती, कारण तब्येत खराब आहे, जळजळत आहे, त्यामुळे बोललो दही चपाती खातो, जरा पोट थंड राहील. तर या मंडळी तुम्ही पण जेव जेवायला जेवून घेतो. मस्त आहे की आपलं ए सी रेस्टॉरंट आहे छोटंसं, मस्त ए सी लावली आहे आणि बसलो. अंकल गाडीला कुठे ठोकून चाललाय, जरा रस्ता बघत जावा. हे बघ, हे काकांनी मिरर वाकडा करून टाकलं. लोक रस्त्याला पण बघून चालत नाही, वर डोळेगर करून चालतात आंधळेसारखे.
चला व्हिडिओ बघत राहा तुम्ही, अशा इंटरेस्ट इंटरेस्टिंग गोष्टी तुम्हाला दिसत राहतील. भावांनो आता आलोय साईधाममध्ये, तीन ट्रिप मारल्या, सागर भेटलाय. तर आजचा प्लॅनिंग असा आहे की लक्ष्मीपूजन करायचं आपल्याला, तर गाडी वॉश करायला आलोय. साईधामच्या जवळच आहे बघा, इथे मुतारी आहे, तिकडे पाण्याची बॉटल, पाण्याची बादली भेटते दहा रुपयाला. तर तीन बादल्यांमध्ये आपली गाडी काय साफ होते. सागरने पण त्याची गाडी आता साफ करायला घेतली आहे. सागरने एक चांगली गोष्ट केली आहे की व्हॅक्यूम आणलंय. तर व्हॅक्यूमने कशी साफसफाई एकदम चांगली होऊन जाते आणि बालड्या पण मस्त चांगल्या. स्वतःची गाडी तीस रुपयामध्ये मस्तपैकी धुवून भेटते. तर आता गाडी साफसफाई करू चकाचक, मग आम्ही संध्याकाळी पूजा करू गाडीची, लक्ष्मीची. सागर पण आता गाडी साफ करतोय. व्हॅक्यूम पहिली मी यूज करतो. व्हॅक्यूम पण मस्त आहे, चांगलं आहे. हे बघा किती चांगल्या पद्धतीने. आता कचरा बघा किती आहे, बघत राहा. सगळ्या अशा प्रकारे सर्व कचरा एकदम चांगल्या पद्धतीने साफ होतोय. मला पकडता येत नाही. बिफोर आणि आफ्टर तुम्हाला. गाड्या आमच्या चकाचक धुवून झाल्या, सागरची झाली, माझी गाडी मी तिकडे लावली पुढे. आणि बघा साईधामला जर कोणाला पण गाडी धुवायला यायचं असेल, दहा रुपयामध्ये बालडी आहे, चांगली मोठी बालडी असते दहा रुपयामध्ये. ती मोठी बालडी भरून गाडी धुवायला भेटते. बघा इकडे आहे, दहा रुपयाला मी तीन बालड्या घेतो आणि धुतो. तर आता आम्ही चाललो साईधाम. साईधाम तिकडे जाऊन हार घेऊन येतो, गाडीला हार लावायचा आहे. तर चल सागर जाऊया. गाडी इथेच पार्क करतो आणि जातो. तर कोणाला गाड्या धुवायच्या असेल तर इकडे येत जावा. आपल्याकडून एक तुम्हाला माहिती देतो, अशी कोण माहिती तुम्हाला देणार नाही, तरी पण देतो मी तुम्हाला. ओके. साईधामवरून आम्ही आता मंदिराजवळून तीन हार घेतलेत आम्ही, चार घेतले, चार घेतले ना. एक याच्या गाडीला, बाईकला घेतले आणि एक याच्या फोर व्हीलरला घेतले, एक माझ्या फोर व्हीलरला आणि एक प्रसादच्या फोर व्हीलरला घेतले. तर गाडी आता आमची झाली आहे चकाचक धुवून. तर आता जाऊया लोखंडवाल्यात. पहिला हा जाणार आहे, कुठे जाणार आहे? हायवेला. कशाला? काम आहे, काम आहे, काम आहे, ते काम आहे, काहीतरी पर्सनल काम आहे. मग नंतरला मग घरी जाऊ, डी सी मारू ड्रेसिंग, आणि मग त्याच्यानंतरला आम्ही गाडीची पूजा करू लोखंडवाल्यामध्ये, लक्ष्मीपूजन. बघा ट्रॅव्हल्सवाले, आता ट्रॅव्हल्सवाल्यांचा पण आता बिझनेस चालू झाला आहे. तर गाड्यांचा निघताय. ओके, कशा आता बघा गाड्या सजवल्यात, दाखवतो. तर भावांनो आता मी क्रांतीनगरला आहे, घरी जरा फॅमिली बिझी आहे माझी, त्याच्यामुळे लक्ष्मीपूजनला कोण येऊ नाही शकत. तर सागरची आई आहे, सागरची आई पण आली आहे पूजा करायला. तर सागरच्या आईकडूनच आपण आज पूजा करून घेऊया. आणि मला रस्त्यामध्ये माझा मित्र भेटला, संदीप भाऊ.
यांचं चायनीजचं दुकान आहे, मराठा चायनीज कॉर्नर, आपल्या खडी मशीनलाच आहे. तर आता याच्यासोबत जातो लोखंडालयामध्ये आणि पूजा करूया गाडीची, हार लावूया. हार घेतला आहे साईधाम, साईधाममधून आपण मंदिराच्या इकडनं. तर आता पाऊस पण आहे, काय कळत नाही हा ऋतू कुठचा आहे. हिवाळा आहे, पावसाळा आहे, उन्हाळा आहे. उन्हाळ्यामध्ये पावसाळा झाला, उन्हाळा तर बघायला भेटला नाही. आणि आता हिवाळ्यामध्ये पण पाऊस पडतोय बघा, पाऊस पडतोय डोक्यावर, पूर्ण भिजलोय, भिजतोय आम्ही थोडे थोडे. चला बघत राहा व्हिडिओ पुढे. आता पूजा करूया लक्ष्मीची. तुला काय बोलायचंय?
नाही नाही, सगळ्यांना हॅप्पी दिवाळी.
कोणाला विश करायचंय? सगळ्यांना हॅपी दिवाळी. बघा कधी किती गोड स्माईल आहे बघा माझ्या भावाची.
जय शिवराय.
आम्ही पावसामध्ये पावसामध्ये गाडीची पूजा चालू आहे, पूर्ण पाऊस जोराचा चालू आहे. सागरची आई आहे ही, हाय करा. आणि सागरची गाडीची पूजा तिकडे होते. पाऊस भरपूर आहे, काय चमचमाट आहे बघा लोखंडवाल्यामध्ये. संदीप हे बघ, भिजलो मी, पूर्ण भिजलो. तर सागरची गाडी आहे, दोन्ही बाईकची पण पूजा आहे. तुझी पण पूजा करायची तर करून घे. तर काका आलो, चला. सागर पावसाबद्दल काय बोलायचंय तुला? नारळ फोडूया वा, गाराणं बोल. चालला? ए दोन मिनिट थांब. ए संदीप दोन मिनिट थांब. मग या सागरची आई आता किती आपल्यासाठी लकी आहे पप्पा. काका गाराणं बोला मस्तपैकी चांगला.
अरे तुझे ते वॉचमॅन बोलवायचे होते ना ते आपल्या.
हाय कर हाय. ए चिमणी, ए चिमणी, कोण काय बोलते?
ए इकडे बघ बाबा, इकडे बघ. मग
वामनची पोरगी आहे ही. अरे
ते गेले असतील आता, आठ वाजले ना. तुझी भिजायला.
आठ नाही वाजले अजून.
ते गेटवर आहे. ते तुम्हाला डायरेक्ट बोलवा.
Very bad situation.
हा बोला. बोललो.
बोला बोला बोला, गाराणं गाणं बोला.
मोठ्यात बोला जरा, तिथं व्हिडिओ काय.
गाडीला एकदम चांगला बोला, काय परत ऍक्सिडेंट कोणी ठोकू नका असं बोला. कोणाची नजर लागली असेल तर ती दूर होऊन दे. हा सागर,
मोठ्यात बोला.
पार्किंग जास्त करून.
दुसऱ्या गाडीची हवा पण लागून देऊ नको गाडीला.
नाही लागणार.
होय महाराजा,
भिजलो नाही बघ.
सगळे सगळेच भिजलेत.
माझं डोक्यावर मला पाणी नाही जमत ना, म्हणून मी पण टिरी घालतोय.
गणपती बाप्पा.
त्या तुमचा आता पण काय
सागरची बाईक.
पावसात झाले.
तर तिन्ही गाड्यांचा पूजा झाल्यात. हा
बाबांची पोरगी असते कुठे ती विचारा.
अरे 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 काय मिठी मारतोय बघा.
हा, ते अगदी सांगते जाऊ तिकडे.
ए पप्पा कुठे आहे?
करा तुला मम्मी पप्पा नको आहे.
हा गणपती बाप्पा.
तो हार कुठल्या गाडीचा आहे?